आश्वी खुर्द येथे वीज पडून बंगल्याला तडे, तर घरातील टीव्ही, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जळून खाक. आश्वीमध्ये बंगल्यावर पडली वीज, सुदैवाने मांढरे कुटुंब बचावले. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथे डबल मजली बंगल्यावर वीज पडल्याची घटना घडली आहे. यामध्ये बंगल्याला तडे गेले आहेत, तर वीज पडल्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित होऊन बंगल्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाल्या आहेत. आश्वी खुर्द या गावामध्ये बंगल्यावर वीज पडल्याची घटना दिलीप सुखदेव मांढरे यांच्या येथे घडली आहे. भिंतीला मोठ्या प्रमाणात तडे गेले आहेत. त्याचबरोबर घरातील सर्व वायरिंग जळून खाक झाले आहे. मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. मात्र दुसऱ्या बाजूला वीज पडल्याने या परिसरात विजेचा पुरवठा अचानकपणे खंडित झाला आहे. विजेचा प्रचंड दाब वाढल्याने घरातील टीव्ही, पंखे, सोलर, इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जळून खाक झाले आहेत. तर वीज पडल्याने प्रचंड आवाज या परिसरामध्ये निर्माण झाल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
मी दिलीप सुखदेव मांढरे, आश्वी खुर्द इथं राहणार आहे. तर काल इतका जोराचा पाऊस आला की काय वीज जेव्हा पडली तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं का आम्ही आता जगतो का मरतो हा विषय होता. पण देवाची कृपा आम्ही वाचलो. पण याच्यावर शासनाने आमची काहीतरी दखल घ्यावी बुवा, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. जवळजवळ माझी याच्यात चार पाच लाखाची नुकसान झालेली. सोलर गेलं, सगळे घरातले जेवढे आधुनिक यंत्र होते सगळे गेलेत, काहीच नाही राहिलं. फिटिंग गेली, काहीच नाही राहिलं. पार बोर्ड नाही, काही नाही, काहीच नाही राहिलं. पार कोळसा झाला सगळा.